सिल्लोड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात सकल मराठा समाजाच्या वतीने दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी जळगाव खानदेश महामार्गावर मनोज जरांगे यांच्या समर्थनार्थ मराठा समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी मराठा समाज आक्रमक होत जोरदार घोषणाबाजी करत रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आंदोलन सुरू असताना दोन तीन रुग्णवाहिका आंदोलकांनी रस्ता देऊन मानवतेचे दर्शन सकल मराठा समाजाने दाखवून दिले. यावेळी दोन्ही बाजूंनी वाहनांच्या मोठमोठ्या रांगाच्या रांगा लागल्याचं बघायला मिळालं. MCN news मराठीकरिता बहादूर चव्हाण, छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रतिनिधी.
भाऊ, कशासाठी आंदोलन होतं?
आम आमचे मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे गेल्या दहा तारखेला अंतरवाली सराटी येथे मराठा समाजाला न्याय मिळावा या मागणीसाठी ते आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची प्रमुख मागणी आहे, सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश हा पारित करण्यात यावा, तसेच एक जे शिंदे समितीची मुदत एक वर्ष वाढवून देण्यात यावी, तसेच अ, अंतरवालीसह महाराष्ट्रात जे मराठा बांधवावर जे गुन्हे दाखल झालेले आहे ते गुन्हे मागं घेण्यात यावे आणि हैदराबाद गॅझेट लवकरात लवकर लागू करण्यात यावे.